ओके, तर आता सगळ्यांनी वाट बघितली या व्हिडिओची की भावाच्या लग्नाचा व्हिडिओ घेऊन ये म्हणून. तर आता मी तो लग्नाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आणि हे इकडे तुमच्याकडे कळ करतात का? म्हणजे प्रत्येकाच्या पद्धती वेगळ्या आहेत. तर इथे आम्ही मुहूर्तमेढ म्हणून हे असं आंब्याची एक फांदी दारापुढे किंवा पूर्वी अंगण असायचं, तर अंगणात ती रुज जमिनीमध्ये अशी पुरली जायची. त्यांनी मुहूर्त चालू झाला लग्नासाठीचा असं मानलं जात होतं. आता सगळेच जण बिल्डिंगमध्ये राहतात, त्यामुळे हे असं आम्हाला करावं लागलं. त्यानंतर मग हळद फोडायचा कार्यक्रम होता. सगळ्यांनी हळद फोडली. नवरदेवाचा हात लागणं गरजेचंच आहे. टोपी घातलेला जो आहे तो माझा भाऊ, त्याच्या हातून सुद्धा हळद फोडली गेली.
बस झालं आता तो.
हळद वगैरे फोडून झाल्यानंतर मग आम्ही गेलो मेहंदी काढायला. अशा प्रकारे आम्ही सगळ्यांनी मेहंदी काढून घेतली. मेहंदी काढल्याशिवाय कसं कळेल की आपल्या घरात लग्न आहे. <laughs> आणि हे काही फोटोज त्याला हळद लावतानाचे. तुम्ही हळद लावतानाचा किंवा हळदीचा एक व्हिडिओ मी जो आहे तो टाकलेला आहे यूट्यूबला, तो तुम्ही बघू शकता. ह्या आधीच्या व्हिडिओमध्ये, आधीच्या व्हिडिओ आधी आहे तो. हे सगळे माझे कझिन्स. त्यानंतर रात्री हळद वगैरे लागून झाल्यावर थोडाफार डान्स वगैरे डी जेवर, फार धमाल आली यावर. हळदी डान्स कसं असतं ना, कोणाला कसं जमेल तसं नाचा, त्याच्यात काही रिस्ट्रिक्शन्स नसतं, फक्त एन्जॉयमेंट आहे. ही लहान मुलांची पण फार छान मस्ती चाललेली, धमाल चाललेली, सगळ्यांनी एन्जॉय केलं. इकडे त्याचे काही फ्रेंड्स आहेत, ते एन्जॉय करतायत.
स्वप्नातल्या
हे विधीचे काही फोटोज, काही व्हिडिओज.
जीवाला
मी सगळं थोडं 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 जमा करून तुमच्यासाठी घेऊन आली आहे.
जाहीर झाला जगाला.
कारण आमच्या अजून लग्नाचे फोटो व्हिडिओ अजून आलेले नाही आहेत. पण माझ्याकडे जे आहेत फोटो त्याच्यातनं मी तुम्हाला दाखवते की मी माझ्या भावाचं लग्न कसं एन्जॉय केलं किंवा कसं झालं. त्यानंतर विधी वगैरे झाल्यानंतर मग नवरा नवरीची एंट्री रिसेप्शनसाठी. खूप छान दिसत आहेत दोघं, दोघांना नजर नको लागायला. <laughs> हे आमच्या फॅमिलीसोबतचे फोटोज आणि पुढे मी काही फोटोज अटॅच केलेत. अशा पद्धतीने आमचं लग्न लग्न सोहळा झाला. ओके, then भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.